वर्धा जिल्ह्यामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाबरोबर पुतळ्यावर जी विटंबना झालेली आहे, विटंबना म्हणजे ते पुतळा तिथल्या काही समाज घटकांनी काढलेला आहे आणि त्यात असं म्हटलं जात आहे की तिथले जे प्रशासन पण होतं आणि कायदे सांभाळणारे जे पोलीस प्रशासन आहे त्यांचासुद्धा ह्यात हातभार आहे असं म्हटलं जात आहे. तर त्याविरोधात एक महिला पिंपरी चिंचवडमधून मंगल रुपटक्के यांनी मातंग समाजाच्या महिलांना आव्हान करण्याचं ठरवलेलं आहे आणि निषेधसुद्धा व्यक्त त्या करत आहेत. मॅडम, काय म्हणाले या घटनेवरती?
वर्धा जिल्ह्यामध्ये अण्णाभाऊ साठे, डॉक्टर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जी काय विटंबना केली गेली याविषयी मला थोडंसं बोलायचं आहे. मला प्रशासनाला विचारायचं आहे, याचा मला पूर्णपणे पाठपुरावा करायचा आहे की मी आणि प्रत्येक माता भगिनींना आव्हान करते की तुम्ही घरातून बाहेर निघा आणि आपलं काय आहे पिवळं वादळ हे आपण समाजाला आता आज दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. प्रत्येक महिलेने बाहेर या आणि जर आपल्याला 1 तारखेपर्यंत जयंतीपर्यंत आपल्या जर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा व्यवस्थित जागेवर व्यवस्थित जर बसवून नाही दिला तर तिथं येऊन प्रत्येक महिला पिवळं वादळ निर्माण करू आणि दाखवून देऊ समाजाला की मातंग समाज पण काही कमी नाही आहे. पिंपरी चिंचवडमधून सकल मातंग समाजाने जे काही रस्त्यावर उतरून आंदोलन चालू केलेलं आहे त्याला माझा पूर्णपणे जाहीर पाठिंबा आहे.